हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. <laughs> तर चला ताईंनो, पुन्हा तुम्हाला उन्हाळकाम हे 3-4 जे व्हिडिओ येतील ना आताचे, ते माझे घाई गडबडीचे उन्हाळ्याचे छोटे मोठे कसेही येतील, तर ते तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. सकाळचे 8:30 वाजलेले, स्वयंपाक वगैरे झाला, डबे वगैरे भरले आणि सगळ्यात पहिल्यांदा पापड काल जे केलेले होते ना ते कोवळ्या उन्हात. तर काल ताईंची कमेंट आलेलीच होती की पापड उन्हात सुकवायचे का नाहीत. तर पापड सकाळच्या उन्हात म्हणजे सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत जे 2-3 तासाचं ऊन असतं ना तेच फक्त पापडांना द्यायचं. दुपारी 12च्या नंतरचं किंवा 12पर्यंत जे कडक ऊन असतं ना ते बिलकुल पापडांना द्यायचं नसतं, सगळा चुराच होऊन बसेल. असं कोवळ्या उन्हात ते सुकवायचे. आज पण तेवढं आणि उद्या पण एक तासभर पाटी अशी उन्हात ठेवली तरी चालते. म्हणजे 2 दिवस फक्त कोवळ्या उन्हात आणि ज्या दिवशी आपण पापड करू त्या दिवशी घरातच सुकवायचे. तर तेच आज काल तुम्ही पाहिलं पापड. कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल तुमचे खूप सारे thank you. कारण कालचा व्हिडिओ सगळ्यांना आवडला, पापड मी केलेले सगळ्यांना आवडले, छान छान सगळेजण म्हटले, छान म्हणले की आपल्याला बरं वाटतं. तर तेच पापड आता इकडे सुकायला टाकते मी, म्हणजे सकाळ सकाळीच आता म्हटलं तर आत्ता उन्हाळा कामामुळं माझा असा अवतार झालेला आहे ना, ह्या 2-4 दिवसात खूप सारी गडबड चालू आहे. तर इकडे बघा एक जवळजवळ 20 मिनटं लागली अशा पद्धतीने पापड पसरून घेतलेलं आहे. ऊन बघू शकताय, अगदी कोवळं ऊन सकाळचं, म्हणजे नाही आता उन्हाळा सुरू झाला आहे हे झालेलंच आहे. सकाळी 7लाच कोवळं ऊन पडतं. तर पापड सगळे सुकत घालून झाले आणि आले घरी, खाली आले. रेग्युलर उन्हाळा काम सुरू झाल्यापासून ना वर खाली वर खाली काय विचारू नका, इतक्या फेऱ्या होतात. कारण जे सुकत घातले त्याच्याकडे लक्ष द्यायला लागतं, वारं सुटतं, हे होतं ते होतं. आणि ह्या कामानी हे भांड्यानी सगळ्यांनी मिळून इतका अवतार बिघडतो ना, काय कुठं केस विंचरायची सुद्धा सूद राहत नाही, का स्वतःचं काही आवरायचं सुद्धा लक्षात नव्हे, आवरूच वाटत नाही, कारण कामाचा लोड पडतो, घरातलं सगळं हे ते. तर इथे मी दही कसं लावते, आता उन्हाळ्यात सगळ्यांच्याच घरी दही असतं, तर ते कसं लावते तुम्हाला दाखवते. एक चमचा दही आधी तांब्याला सगळं लावून घेतलं, कोमट केलेलं दूध जे आहे ना ते आता त्याच्यात ओतते आणि पुन्हा 1-1.5 चमचा जे आहे ना दही टाकायचं आणि हलवायचं. असं दही लागलं ना पुढे जाऊन तुम्हाला मी दाखवलं, संध्याकाळपर्यंत हे चांगलं दही लागलेलं असतं. साधं सिंपल आहे आणि उन्हाळ्यात काय दही लागतंच लगेच आणि अशा पद्धतीने आंबट होत नाही. तर आज मंगळवार होता, माझा उपवास होता, तर कामाने कसं मी खिचडी खात नाही मंगळवारची, पण काम करून करून भूक लागते. जर म्हटलं करायची म्हणजे भूक लागली तर करायला.
म्हणून अगदी थोडासा शाबू भिजवला इकडे. आणि किचन ओटा जो आहे ना तो सगळा क्लीन करून घेते, कारण आज आणखीन एक मला उपवासाचा पदार्थ बनवायचा आहे. तर मी काय त्याची रेसिपी क्लिअर तुम्हाला म्हणजे इथे दाखवली नाही, आपल्या मी दोन मागच्या आठवड्यात ती टाकलेलीच आहे. तर मी करत आहे शाबू आणि बटाट्याच्या चकल्या, ज्या की थोड्याशाच करायच्या आहेत. म्हणजे पाव किलो शाबू भिजवलेला आहे आणि अर्धा किलो बटाटा घेतलेला आहे, एवढं थोडंसंच आहे. तर बटाटे सकाळी स्वयंपाक झाल्या झाल्या कुकर लावला म्हणजे थंड होतो. त्याच्यानंतर म्हटलं गॅस वगैरे अजून स्वच्छ करायचा आहे, तोपर्यंत असे ताटात काढून बटाटे ठेवते म्हणजे थंड होते, एकदम मऊ गीर शिजलेले. तर अर्धा किलोच बटाटे चांगले मऊ शिजवलेले आहेत आणि ते बघा इकडे. तर तोपर्यंत माझे बटाटे गार होत आहेत. तर जावेची पण पापड उद्या लाटायचे होते, सॉरी आज म्हणजे आता लाटायचे होते, तर तिला मी आवाज देऊन विचारते की तुझं झालंय का म्हणून.
पीठ मळलंयस का? अगं पीठ मळलंयस बाई? मळलंय ना? म्हणजे स्पीडनं काम करायला बरं. हा मी पण ते माझं ते लय नाही एवढा शाबून हे झालंय माझं ते. कागद तेवढा मला ठेव काढून. हाय का? असू असू दे मग.
तर जावेला मी विचारलं पीठ तुझं मळलंय का, म्हणजे माझं पण हे काम आहे आणि पुढची घरातली पण पूजा आहे, सगळं आहे. म्हटलं त्या स्पीडनं मग काम करायला बरं. तर ती म्हणली हो मी पीठ मळून ठेवलेलं आहे. मग म्हटलं मी पटापट काम आवरते, कारण घरातलं दारातलं सगळंच असतं, सगळं बघून सगळं करायचं असतं आणि ते करण्यातच मजा असते. काल 2-3 कमेंट जवळजवळ आल्या की तुम्ही जावा एकमेकींना खरंच खूप छान म्हणजे मदत करता, एकमेकींचं करता, म्हणजे जाता, असं नशीब लागतं का. एका ताईंची तर तशीच कमेंट होती की नशीब लागतं. तर हो, ज्याला सांभाळून घ्यायचं आहे तो कोणत्याही परिस्थितीत घेतो, कारण ते नातंच असं आहे, थोडंसं खोडकर भांडखोर चिडकं दुजाभाव अशा पद्धतीचंच ते नातं आहे. जावा जावांचं म्हटलं की तसं होतं थोडंफार मुलाबाळांचं, आणि म्हणजे परिवार मोठा असेल तर आणखीन जास्त होतं ते. पण ज्याला जसं सांभाळून घ्यायचं आहे ना तसं, म्हणजे ज्याला निभवायचं आहे तो कोणत्याही परिस्थितीत सांभाळून घेतो. ज्याला ते नातं पाहिजेल आहे की पुढं मागं जाऊन आपल्याला गरज लागेल की पुढं गरज राहू देल, पण आपण एखादं तरी असं प्युअर म्हणजे ठेवावं की सगळं सोडून नाही चालत जगात, की कशासाठी तरी होतं वाद विवाद सगळीकडे होतात, पण प्रत्येक वेळी सगळं सोडून तोडून नाही चालत, कुठेतरी काहीतरी जोडून ठेवावं लागतं. हे माणसाला तुटल्यानंतर गमावल्यानंतर कळतं. म्हण आहे ना, जपलं असतं म्हणजे तो राखलं असतं तर जपलं असतं तर टिकलं असतं, असं काहीतरी म्हण आहे. तर तेच, तर ती ताईंची कमेंट आली ती म्हणून. तर तशाच पद्धतीने एखाद्या वेळेस जर जावा जावांचं नात्याने पटत नसेल तर आम्ही सरळ ते नातं स्किप करतो, म्हणजे बाजूला सारतो आणि मैत्रिणीचं नातं कंटिन्यू करतो. त्याच्यामुळे ते बॉन्ड तसा आहे, म्हणजे समजून घेतलं की होतं. जसं की म्हटलं काही लोकं अशीही माझ्या आयुष्यात आहेत की त्यांनी आधी खूप जास्त म्हणजे त्रासदायक नाती करून ठेवलेली. पण आता त्या लोकांना वाटतंय की नाही, आता आपण चांगलं राहिलं पाहिजे, हे राहिलं पाहिजे. तर तशा लोकांना मी माझ्या लाईफमध्ये कितीही तुम्ही आता चांगलं वागा, मी माझ्या लाईफमध्ये एंट्री देत नाही. नाही म्हणजे नाहीच. आणि ज्याच्याशी मला निभवायचं आहे, ज्याच्याशी मला माहीत आहे की ठीक आहे, ह्याचं पुढच्याचं चुकलं किंवा माझं चुकलं तर त्यानं मला समजून घेतलेलं आहे आणि त्याचं चुकलं तरी मी त्याला समजून घेतलेलं आहे. असं दोघांनाही, समोरच्यालाही माहीत पाहिजे. एकीकडून कधीच काही होत नाही, दोन्हीकडून निभावलं तर होतं. काय मी माझं पण मोठेपणा सांगत नाही, पुढच्या पण त्या प्रयत्नात असेल की ठीक आहे आपल्याला निभवायचं आहे तर ते निभतं. आणि मला पण म्हणजे आता दोन्ही साईडनं, जसं की म्हटलं बोथ साईडनी हे होतं नातं, तसं होतं. तर कधी कधी नाहीच पटलं किंवा काय असलं तर काही गोष्टी अशा असतात की आपण कसं जावेला नंदेला अशी जी नाती असतात ना, तर त्यांना सांगू शकत नाही. पण आमचं वेगळंच आहे. आम्ही इच अँड एव्हरी गोष्ट म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, आम्ही प्रत्येक गोष्ट म्हटलं ना, जिथे जावेचं नातं आड येतं तिथं ते नातं आम्ही बाजूला सारतो आणि मैत्रीच्या नात्यानं बोलतो. त्याच्यामुळे तो व्यवस्थित चालू आहे. आणि ताई कालच्या ताई म्हणल्या की नशीब आहे तुमचं, हो तर म्हणायला ठीक आहे, सध्या तरी चांगलं चालू आहे ना आणि राहणार पण. कारण जसं मी अजून तिसऱ्या चौथ्यांदा म्हणते की ज्याला निभवायचं आहे, ज्याला पाहिजेल आहे ना, तो कोणत्याही परिस्थितीत निभवतो, कोणत्याही परिस्थितीत पुढं नेतो. चला तर हे होतं घरगुती म्हणजे आपलं एक अनुभव सांगितला आणि दुसराही कटू अनुभव सांगितला की आधी चुका केलेल्यांना जर आता वाटत असेल की आपण आता चांगलं वागून मिळवून घेऊया, पण मी तशी नाही आहे, त्या स्वभावाची नाही. चुकला चुकला तेव्हा खूप म्हणजे एखाद्या माणसाला आपण खूप जास्त स्ट्रेस देऊन त्रास देऊन ना अशा पद्धतीने नाही नंतर एक होऊ शकत. तर तशी नाती मी पण ठेवत नाही. म्हणजे त्या नात्याचं माघारी नावसुद्धा काढायचं नाही, ना चांगल्यासाठी ना वाईटासाठी, असा माझा स्वभाव आहे. नाही तर नाहीच, एखाद्याला नाहीच जमणार माझं ते. आणि एखादं जर चांगलं राहिले ना तर त्याला शेवटपर्यंत चांगलं. तर इकडे बघा रेसिपी काय तुमच्याशी मी शेअर केली नाही, जसं की ही रेसिपी आहे सेपरेट आपल्या ह्याच्यात. तर ह्या चकल्या थोड्याशा होत्या त्या करून घेतल्या आणि इथं मी आता ते घालून घेते. तोपर्यंत जाऊ आली, ती म्हटली मी देऊ का भरून, तर म्हटलं नको, थोडंसंच आहे. बघितलं तर अर्धा किलोचं मला 20च मिनटं ह्याला लागली. तिला म्हटलं तुझंच काम आवर जा, कारण नंतर देवपूजा सगळंच घरातलं असतं, पापड लाटायला जरा वेळ जातो, तिचे पापड आज लाटायचे होते म्हणून म्हटलं नको माझी मी ही करते. मग ती गेली आणि जवळजवळ एक 20च मिनटं मला लागल्या. अगदी म्हटलं ना पाव किलो शाबू आणि अर्धा किलोला थोडासा वरती बटाटा बसून निवांत मी ते घातलं. आणि हे काम माझं 10 वाजता सगळं झालेलं, म्हणजे एवढं झटपट मी करत राहते, कारण एक ही असतं. मग दुपारी जवळजवळ 12 वाजता जावेचे पापड लाटायला बसलो. 12 नाही 11:45 11:30 काय टायमिंग बघितलं नाही, तिचेही 1:30. काल कसं माझं 11:45 12च्या दरम्यान लाटायला बसलो आणि 1:30ला झालं 1 किलोचे पापड, तसे तिचे पण झाले आज. म्हणजे टायमात सगळं झालं, कपडे वगैरे वाळत घालून. आणि माझं फक्त आता राहिलेलं देवपूजा आणि घरातलं आपलं रेग्युलरचं काम. जर असं काही असेल ना तर मी असं जास्त वेळ देवपूजा किंवा जास्त वेळ घरातलं क्लिनिंग असं करत बसत नाही, भरभर भरभर उरकून घेते. मग तसंच हे तर इकडे बघा हे पाडून घेतलं आता.
आणि मला वाटतंय आता फक्त उद्या शाबूच्या भातवड्या करायच्या आहेत, कारण ना मी शाबूच्या ज्या भातवड्या केलेल्या होत्या ना त्या माझ्या आईला खूप आवडलेल्या, तिने व्हिडिओमध्ये पाहिलेल्या. मग मी तिला म्हणलं की देते म्हणून मी तुला, तर मला थोड्याशाच अगदी तिच्यासाठी करायच्या. तर इकडे बघा एवढ्याच चकल्या झाल्या, छान खुसखुशीत झाल्या. तिकडं पापड पण वाळतेत आणि एक थोडं अर्ध्या तासाने पापड पण मी काढून नेणार आहे. जवळजवळ आता 10:30 वाजलेत, 11 सव्वा अकराला पापड खाली नेईन मी. तर ऊन चांगलं पडलेलं त्याच्यामुळं बघा वाळतंय सगळं. मग जरा वेळाने टाईम झालं की मी हे पापड बघा खाली आणले आणि दारात असं बारीक म्हणजे थोडंसं ऊन होतं त्या उन्हात ठेवले. म्हणजे 2-2.5 तासच मी कोवळ्या उन्हात हे पापड वाळवले. जास्त पापडला वाळवायची गरज नाही. खरं तर हे थोडेसे म्हणजे झालेले आहेत चांगले असे वाळलेले आहेत, पण अजून बघू म्हटलं उद्या एखादं कोवळं ऊन देईन आणि नंतर मग डब्यात भरून टाकेल.
चला तर ताईंनो, बघितलं तुम्ही सकाळ धरणं मला व्हिडिओच एंड करायचा लक्षात नाही, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ एंड करूया. तर सगळे बघा पापड अजून एक उद्याचं सकाळचं ऊन आहे, कारण एका ताईची कमेंट आली की उन्हात पापड वाळवायचे नाही, 2 दिवस सकाळचं 2-2 तास किंवा आता उद्या फक्त जरासं तासभर कोवळ्या उन्हात एकदम ठेवणार. मग पापड वाळले, पापड वाळायला काही इतकं काही जास्त वेळ लागत नाही. सकाळी ज्या काही चकल्या केलेल्या होत्या ना ह्या बघा, तर ह्या चकल्या पण वाळल्या नाही त्या, पण अशा कागदावरनं म्हणजे ऊन आहेच तर कागदावरनं काढून आणल्या. आणि हे बघा हे इथं असं मी मधल्या रूममध्ये हे झाकून असं ठेवत असते पापड हे ते. ह्याला उद्या आता मी दुपारी भरणार. आणि म्हटलं चला आता व्हिडिओ एडिट करायला लागली तर असं झालं की व्हिडिओच मी ही केलेला नाही आहे. तर सकाळी जे दही लावलेलं तांब्यात ते बघा, म्हटलं नाही मी की दही लगेचच लागतं आता उन्हाळ्यात. हे बघा थोडंसं पाणीवरती काढून टाकते, भांडी थोडी पडलेलीच आहेत, भांड्याला तर काही प्रमाणच नाही. तर हे बघा दही बघू शकताय तुम्ही, मी दाखवते बॅक कॅमेराने. हे बघा दही कसं लागलं, एकदम एकदम म्हणजे इतकं घट्ट की ते हलत सुद्धा नाही. हे बघा मोडत सुद्धा नाहीये. आता फ्रीजमध्ये ठेव. तर असं दही लावलेलं. परत आज मी बरीचशीच कामं केली. दही फ्रीजमध्ये ठेवते म्हणजे संध्याकाळी खाताना, आमच्या सकाळ संध्याकाळ दही खातात लागतंच. तर इथं ना पनीर एक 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 वस्तू मी तुम्हाला दाखवते. तर एका ताईनं मला सांगितलेलं की घरात पनीर कशी करतीस ते दाखव, पण आता दूध शिल्लक होतं मी करून टाकलं, माझ्या लक्षात नाही आलं. तर हे बघा घरचं हे पनीर परफेक्ट अगदी होतं. हे बघा एकदम छान पांढरं शुभ्र आणि ताजं मऊ लुसलुशीत पनीर आहे. काय नाही फक्त दूध असतं ना, दुधात असं बघा लिंबू पिळते मी, एक लिंबू 2 लिटर 1.5 लिटर दुधाला अख्खं एक मोठा लिंबू लागतो. तो लिंबू फक्त त्यात पिळायचा आणि मग ते दूध फाटतं ना, मग ते हिरवं पाणी आणि हे झालं की, पण जास्त उकळून द्यायचं नाही. जर जास्त तुम्ही उकळलं ना तर काय होतं प्रॉब्लेम, चिंगमसारखं होतं. दूध एक्सटंट म्हणजे एकदम ना फाटलं लगेच असं आपल्याला जाणवायला लागलं की ते सितड्या पाणी होतंय, त्या स्टेजला गॅस बंद करायचा, हलवायचं हलवायचं, मग त्याचा गोळा असा केला की मग मऊ लुसलुशीत पनीर होतं. नाहीतर काय होतं, काही जणांचं रबरासारखं होतं, म्हणजे ते फुटलं तरी ते म्हणजे गॅस चालू असतो त्याच्यामुळे ते वातड होतं, असं चिंगमसारखं, ते चांगलं लागत नाही. हे फ्रेश ताजं मऊ पनीर आहे, त्याला कट करून मी फ्रीजमध्ये ठेवते. तर मी व्हिडिओचा एंड करायचा म्हणून मोबाईल हातात घेतला, बऱ्याच गोष्टी तुम्हाला दाखवल्या. आपलं उन्हाळा कामाचं, उद्या पण माझं आहेच उन्हाळा काम, बाकी आता उद्या मी शाबूच्या भातोड्या करणार आहे. तर चला, तर मी व्हिडिओचा एंड करते. जाता जाता व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, नवीन कोणी ताई असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. चला व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींना बाय, शुभरात्री.